तर जगातलं सगळ्यात मोठं शब्दकोड हे मी तयार केलेलं आहे ते मराठी भाषेमध्ये.
बरं.
ते 1,33,000 चौकटींचं आहे. ते 65 फूट लांब आहे. त्याच्यात 43,360 शब्द आहेत आणि मानवनिर्मित शब्दकोडी यातलं जगातलं सगळ्यात शब्दकोडं हे मोठं आहे.
बरं.
सो जिथं जिथं आता शब्दकोड हा विषय निघेल किंवा निघतो तिथे मराठी भाषेचं नाव निघतं.
ग्रेट.
हा पहिला विश्वविक्रम आहे. दुसरं, अनुप्रास अलंकारातलं जगातलं सगळ्यात लांबलचक आणि मोठं लिखाण मी केलेलं आहे. अनुप्रास अलंकार म्हणजे एखाद्या वाक्यातला प्रत्येक आणि प्रत्येक शब्द एकाच अक्षरापासून सुरू करायचा.
जसं की?
जसं की काकांनी काकूंचे काळे कामाचे कागद कचरा कुंडीत कोंबले. सगळं क क क क क.
अच्छा अच्छा.
याला अनुप्रास अलंकार म्हणतात. इंग्लिशमध्ये याला ॲलिट्रेशन म्हणतात.
हो.
आणि तिसरा विश्वविक्रम असा आहे, क ते ज्ञ या सर्व मुळाक्षरांचा समावेश असलेलं एक वाक्य मी लिहिलेलं आहे, तो तिसरा विश्वविक्रम आहे.